दिनांक सात सात दोन हजार चोवीस रोजी तानसा धरणाच्या परिसरात अतिवृष्टी झाल्यामुळे मौजे सायवान, चाळीस पाडा, तालुका वसई, जिल्हा पालघर येथील सोळा माणसे, ज्यामध्ये स्त्री व पुरुष, शेतीच्या कामासाठी तानसा नदी शेजारी शेतामध्ये सकाळी सातच्या सुमारास गेली होती. शेतामध्ये काम करत असताना सकाळी अकराच्या सुमारास तानसा नदीला अचानक धरणातून पाणी आल्याने ही सोळा माणसे शेतामध्ये अडकली. या घटनेबाबत बारा तीस वाजता महसूल विभागास माहिती मिळताच महसूल विभागामार्फत एन डी आर एफ व अग्निशामक दल यांना सदरची माहिती दिली व बचाव कार्यासाठी बोलवण्यात आले. अग्निशामक दल हे एक तीस वाजता हजर झाले. त्यांनी बचाव कार्य तुरंत चालू केले, तर N D R F team एक चाळीस वाजता घटनास्थळी हजर झाले. आतापर्यंत आठ स्त्रिया व आठ पुरुष.